लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असून माढा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत व त्यांच्या विरुद्ध अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी उभा आहेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात माळशिरस येथे सभा घेतली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी शरदचंद्रजी पवार यांनीही माढा लोकसभा मतदारसंघात मोडनिंब येथे सभा घेतलेली होती. यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी निंबाळकर यांच्या पाठीशी आपली ताकद पणाला लावलेली आहे. याच अनुषंगाने आमच्या एजे चोवीस तास न्यूजच्या न्यूजने जनतेच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या असून माढा विधानसभा मतदारसंघातील सेना माढा उपसा सिंचन योजनेवरती बागायती क्षेत्र असलेले मोडनिंब जिल्हा परिषद गटातील लऊळ तालुका पंचायत समिती गणातील उजनी माढा या गावातील आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला मतदार राजाच्या मनात चाललंय तरी काय याबद्दलचा ग्राउंड रिपोर्ट. एजे चोवीस तासचे प्रतिनिधी भारत जगताप.
नमस्कार. सध्या आपण आलेलो आहोत उजनी या गावामध्ये, उजनी माढा या गावामध्ये. या गावातील अ, आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घे घेणार आहोत. अ, सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण अ, जनमताचा कौल जाणून घेणार आहोत. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पव पवार पक्षाकडून उभा आहेत. उजनी गावातील जनतेचा कौल आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नागनाथ निकम, उजनी.
बर, व्यवसाय काय?
शेती.
बरं, काय आहे रानात?
सध्या बाग आहे, लिंबूनी आणि ऊस.
होय.
हं.
बरं, सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे. महायुतीकडून भारतीय जनता पक्षाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून शरदचंद्रजी पवार पक्षाकडून अ, धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तर या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण निवडून येईल वाटतंय?
साधारण लोकसभेच्या अं, मताचा गावाशी जास्त काय संबंध नाही, परंतु बबनदादा नेतृत्वाखालीच उजनीचं काम आतापर्यंत चालू झालेलं आहे संपूर्णपणे आजपर्यंतच्या काळात.
हम्म. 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 हम्म.
आणि झालेल्या वीस वर्षात उजनी गावाचा विकास बबनदानेच केलेला आहे श- शंभर टक्के.
हम्म.
कॅनलचा असेल, रोजच्या दैनंदिन जाणार वीज वीज असेल, दुधाचं सुरुवातीला दुधा क्षेत्रातनं दादा तळगावापर्यंत पोचलेले आहेत, वस्तीवाड्यावर सगळ्यांना नाव माहीत आहे.
हम्म. हम्म.
आता लोकसभेला मतदान म्हणजे दादानं सांगितल्यामुळेच बीजेपीला आम्ही मतदान करणार आहे, निंबाळकरलाच करणार आहे.
हम्म. तुमचं गाव बागायत झालेलं आहे?
शंभर टक्के.
सीना माढा.
सेना सेना माढा उपसा सिंचन.
हम्म.
कारण सीना माढा उपसा सिंचनच्या योजनेच्या आधी जर उजनी गावातून पाहिलं असतं तर सगळं माळरान होतं, शंभर टक्के माळरान होतं.
हां, माळरान होतं या गावात. हम्म.
आज उजनीत आमच्या वाड्यात सुद्धा पाणी वाहतं.
हम्म.
यावर्षी धरण नाही भरल्यामुळे चालू वर्षी थोडी अडचण आहे.
हां
पण धरण शंभर टक्के झालं तर आम्हाला उन्हाळ्यात सुद्धा पूर्ण पाणी असतं.
हां हां मोहिते पाटलांनी काय काम तुमच्या गावात?
त्यामुळं नाही, वैयक्तिक आमचा मोहिते पाटलाचा संबंध कधी आला नाही, त्यामुळे आमचा मोहिते पाटला जाण्याचा संबंध योगायोग झाला नाही कधी.
हम्म. हम्म.
काय जे लोक काय जात असतील त्यांचे त्यांना माहीत, आपण त्याचा काय परिचय नाही आपला. आमचं काय काम असलं तर आम्ही डायरेक्ट दादाकडे जातो ना. मग ते लोकसभा असेल, आम- खासदाराचं काम असेल किंवा आमदाराचं असेल, ते आम्ही खासदाराकडे जात नाही कधी, किंवा दुसऱ्या कोणाकडे जायचं असलं तर दादामार्फतच जातो. त्यामुळे दादा आमचे काय असेल ते कामं करतात. त्यामुळे बबनदामार्फतच आम्ही लोकसभेला मतदान कमळालाच करणार.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव संदीप अशोक पाटील, राहणार उजनी.
हम्म. सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे.
बर.
महायुतीकडून रणजितसिंह नाईक हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत.
हो.
या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण येईल, तुमचं जनमत काय आहे?
माझं जनमत आहे अ, रणजित नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार निवडून येतील.
हम्म. बरं. मोहिते पाटील अं, नी काय विकास केला असेल तुमच्या गावात का नाही?
अ, मोहिते पाटलांचा काय जसं विकास नाही जास्त, पण आमचा पक्ष मेन म्हणजे बबनदादा.
हां.
बबनदादा जे सांगतील ते आम्ही करतो.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. परमेश्वर मधुकर पाटील.
गाव उजनीच का?
उजनी. हां, उजनी.
बरं, लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या. माढा लोकसभेसाठी रणजितसिंह फलटणचे रणजितसिंह निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व द अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून उभा आहेत. या दोघांचं चिन्ह क कमळ हे चिन्ह निंबाळकर यांचं आहे व तुतारी हे चिन्ह मोहिते पाटील यांचं आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला कोण येईल वय वाटते?
आमचा पाठिंबा दा दादांना आहे आणि दादा ज्याच्या पाठी ते सहकार्य होईल.
हं. दादांचा पाठिंबा निंबाळकर यांना आहे,
हां, त्यांनाच मतदान होईल.
म्हणजे कमळाला मतदान होईल म्हणतात.
कमळाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष नानासाहेब पाटील.
गाव उजनीच का?
उजनी.
बरं, काय व्यवसाय काय करता?
शेती.
बरं, काय आहे रानात?
ऊस होता, खरबूज होता.
हं. बरं, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. लोकसभेसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्हीपैकी आपल्याला कोण येईल वाटतंय निवडून? तुमचं काय मत आहे?
दह धैर्यशीलमध्ये मोहिते पाटील.
होय. निंबाळकर त्यांनी कामं केली असतील निंबाळकरांनी?
नाही देणार.
काय बबनदादांनी केली असतील कामं तुमच्या भागात?
नाहीत केले. दादांनी केलेत, पण निंबाळकरांनी केले नाहीत.
होय.
मी स्वतः भाजपचा जिल्हा उपाध्यक्ष होतो दिव्यांग संघटनेचा.
हम्म.
वारंवार पत्र देऊन सुद्धा त्यांनी काही कामं केली नाहीत.
हम्म. हम्म.
तसे मोहिते पाटील जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांनी आजपर्यंत जिल्ह्यावर पूर्णपणे लक्ष अं, केंद्रित केलं.
हम्म. हम्म. हम्म.
काही कारणास्तव थोडे राजकारणात अलिप्त झाले तर जिल्ह्याचं वाटोळं झालेलं आपण सर्व बघतो, जण बघत आहोत.
हम्म. राम राम मामा, काय नाव? गाव बरं, सध्या लोकसभेची निवडणुकीचे रण रणसंग्राम चालू आहे माढा लोकसभा मतदारसंघात. भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोघा उमेदवारांपैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, कोण निवडून येईल वाटतंय? तुमचं काय जनमत काय आहे?
निंबाळकर.
निंबाळकर का मोहिते पाटील का नाही?
काम निंबाळकर
निंबाळकरांनी कामं केलेत का? काय केले तुमच्या गावात?
कॅनल केलंय, रस्त्याच केले,
होय, कॅनेलचं
कॅनलचं रस्त्याचं.
हम्म, रस्ता केला आहे या गावात? बरं बरं. मोहिते पाटलांनी काय केलं आहे गावात? हा, बरं बरं, धन्यवाद.
नाही.
नमस्कार, काय नाव,
नमस्कार. माझं नाव असलम पठाण.
गाव?
उजनी.
बरं, काय व्यवसाय काय करता?
व्यवसाय शेती.
होय, काय आहे रानात?
रानात आता सध्या काय नाही, पाणी नसल्यामुळं पडू द्यायला.
हम्म. होय, सीनामाडावरती बाग, हे गाव बागायत आहे ना आपलं?
हो,
सध्या उन्हाळ्यामुळे बाग.
उन्हाळ्यामुळं बागायत.
बरं बरं. लोकसभेची निवडणूक चालू आहे. हां, लोकस लोकसभेची निवडणूक चालू आहे. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. आपल्याला या दोन्ही उमेदवारापैकी कोण निवडून येईल वाटतंय? आपलं काय मत आहे, जनमत?
जनमत आता रणजित नाईक निंबाळकर.
रणजितदादा नाईक निंबाळकर.
निंबाळकर.
त्यांनी कामं केलेत का या गावात? होय. बरं. मोहिते पाटलांनी काय?
मोहिते पाटलाचं काय,
हां,
त्यांचं काय नाही.
बरं. नमस्कार, काय नाव आपलं, गाव, व्यवसाय काय?
नमस्कार. शिवाजी जाधव, उजनी. व्यवसाय शेती.
बरं, किती आहे, काय आहे शेतीत?
शेती दोष आहे.
होय. बरं, सध्या खासदारकीची निवडणूक चालू आहे. माढा लोकसभेसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीतून उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे हे उभा आहेत. तरी आपल्याला या दोन्ही उमेदवारापैकी कोण निवडून येईल वाटते? आपलं जनमत काय आहे?
उजनीतली जनता अतिशय सुज्ञ आहे. जे विकास काम करते त्याच्या पाठीमागं जाणारी उजनीतली जनता आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे जे विकास करल त्याच्या पाठीमागं पूर्ण उभा राहील.
हम्म, हम्म,
त्या दृष्टीने जे आतापर्यंत उजनीचा विकास आमदार बबनदादा शिंदे मामा आणि भैयासाहेब यांनी जो निर्णय घेईल त्याच्या मागं उजनीतली जनता उभा राहील.
हम्म. मोहिते पाटलांनी कामं केली असतील की तुमच्या गावात काय?
काय नाही, फक्त पाच वर्षात यायचं आणि भुला भुलथापा देऊन जाणाऱ्या जनतेच्या पाठीमागं उजनीतली जनता जाणार नाही.
हम्म, हम्म. राम राम, काय नाव?
उजनी हेच गाव ना?
हां, कोणतं गाव?
बरं बरं. फलटणचे निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत कमळ या चिन्हावरती व मोहिते पाटील हे अकलूजचे मोहिते पाटील हे हे अं, महाविकास आघाडीकडून उभा आहेत तुतारी या चिन्हावरती.
हां हां हां.
तर या दोन्हीपैकी तुम्हाला कोण येईल वाटतंय निवडून, कमळ का तुतारी?
निंबाळकर.
हा, कमळ ना?
निंबाळकर कमळ.
राम राम.
राम.
काय नाव? गाव उजनीच ना? बरं. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तरी आपल्याला या दोन्ही उमेदवारापैकी कोण येईल वाटतंय निवडून? तुमचा जनमताचा कोल काय आहे तुमचा?
रणजित निंबाळकर.
निंबाळकर. मोहिते पाटील का नाही?
काय काम
मोठ्यानं बोला की.
इकडे काम केलं नाही ते काय
होय. निंबाळकरांनी काय कामं केली तुमच्या भागात?
काय करा रस्ते हे करायला रस्ते काम करते दादामुळं आम्हाला ते चांगलं
हा, होय होय. नमस्कार दुकानदार, कसं आहे गिराईक वगैरे?
नमस्कार. गिराईक व्यवस्थित आहे.
बर. सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे ना?
आहे की.
गा- नाव सांगा की तुमचं.
मी उजनीचा रहिवासी विपुल निकम.
हम्म. बा भारतीय जनता भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून उभा आहेत.
हां.
या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण निवडून येईल? को आपलं मत काय, जनमत?
आ- आपलं जनमत रणजित नाईक निंबाळकरांना आहे.
होय.
आमचा पक्ष म्हणजे बबनदादा पक्ष. दादा मामा सांगते तोच निर्णय आम्ही घेतला जाईल आणि दादा मामाच्या निर्णयानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताकी मताने निवडून दिलं जाईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मोहिते पाटलांनी कामं केली असतील की तुमच्या गावात काय?
मोहिते पाटलांनी फक्त दि दि हाय मस्त दिवे तेवढे दिले बघा आणि दुसरी काय रस्त्याची सुखसुविधा काही केली नाही.
हम्म. हम्म.
आणि स हे सर्व माढा तालुक्यात फक्त बबनदादा आणि संजय मामा यांनी करू जाणले, दुसरे कोणी नाही केले.
हम्म. तुमच्या गावात काय विकास?
दोन दोन हजार तेरा दोन हजार सहापासून कॅनलच्या पाण्या पाण्यापासून ऊस उत्पन्न वाढले. ऊसामुळे शेतकऱ्याची प्रगती झाली.
हम्म.
आज शेतकऱ्याच्या घरापुढे टू व्हीलर, फोर व्हीलर गाडी आहे. हे फक्त बबनदादाच्या कार्यामुळेच आहे.
हम्म. हम्म, हम्म.
नाही तर ह्या उजनीच्या माळ रानावर कुसळं पिकत होती. आज ऊस, द्राक्षी, डाळिंब हे बागा घेतले जात आहेत.
हम्म, हम्म, हम्म. उजनीच्या हे, पाणी बबनदादानं सीना माढा उपसा सिना
बबनदादा सिन्हा माढा उपसा सिंचन के चालू केल्यामुळे हे सगळं फायदे झाले झाले.
हम्म. बागायत क्षेत्र झाले सर्व. हम्म. राम राम मामा, काय नाव आपलं?
राम राम. मनोहर लोकरे.
कसा आहे धंदा वगैरे दुकानचा?
व्यवस्थित व्यवस्थित आहे. मध्यम मध्यम उन्हाळ्यात काय नाही, मध्यम मध्यम.
चांगला आहे का? उन्हाळ्यात काय, उन्हाळ्यामुळं? होय. दुष्काळाचा काय परिणाम?
दुसरा काय चौक
होय, बर. लोकसभेची निवडणूक चालू आहे.
चालू आहे.
खासदारकीला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व भाजपकडून व अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र शरदचंद्रजी पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तरी तुम्हाला या दोन्ही उमेदवारापैकी कोण अ, म्हणजे निवडून येईल असं वाटतंय?
आम्ही दादाला मत देणार, दादाला मत देणार आम्ही.
हा, बबन दादा, दादा म्हणतील ते. दादा निंबाळकरांच्या मागे आहेत.
हो की, मग आता मग ती सांगेल ती करणार नाही.
होय. मोहिते पाटलांनी काय कामं केली असतील की तुमच्या गावात?
आहेत की त्यांची काम
माहिती का?
त्यांना दोन देतात.
हम्म. पण तुम्ही दादा म्हणताय तिकडं. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. पद्माकर प्रसाद उजनी.
गाव? बर. सध्या खासदारकीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. भाजपकडून, भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीसाठी रिंगणात उभा आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण निवडून येईल वाटतंय? म्हणजे तुमचं जनमत काय आहे?
रणजित निंबाळकर.
होय, मोहिते पाटील का नाही?
नाही, आपल्याला काय एवढं माहीत नाही, पण सगळा कल रणजित निंबाळकर.
हं. नमस्कार, ए जे चोवीस तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रिपोर्टर भारत जगताप. नमस्कार मामा.
नमस्कार.
सध्या माढा लोकसभेची लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. महायुती व जनता भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. आपणाला यापैकी दोन्ही उमेदवारापैकी कोण निवडून येईल वाटतंय? आपलं मत काय?
आमचा पक्ष म्हणजे दादा, दादा आणि मामा.
बबन दादा.
त्यामुळं आम्ही जिकडं दादा मामा तिकडं आम्ही, त्यामुळं आम्ही जिकडं दादा मामा तिकडं आम्हीच.
मोहिते पाटलांनी आपल्या गावात काय कामे वगैरे केली असतील?
भरपूर बरे आले, पण मोहिते पाटलाचं तरी काय काम आहे तेव्हा? तालुक्यासाठी काय आमचं काय काम नाही तसं. तालुक्यासाठी त्यांचा विरोधकच आहे, विरोधच आहे आमच्या तालुक्यासाठी त्यांचा.
हम्म. दादांच्या माध्यमातून कामे झाली.
दादा माझ्या माध्यमातूनच आमची सगळी काय काम असलेली, कॅनल असलेलं, वाटा असलेल्या, काही लोकांचं आणि प्रॉब्लेम्स असलेल्या आणि काही गोष्टी असलेल्या, ते सगळी दादांच्या माध्यमातूनच सॉल्व्ह झालेल्या आहेत.
उजनी माढा या गावामध्ये आहोत. येथील दुकानदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत. सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुती भाजपकडून उभा आहेत व धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्रजी पवार गटाकडून उभा आहेत. तुमचं नाव काय?
सचिन लोकरे, राहणार उजनी.
बर, या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण येईल वाटतंय?
दोन्ही उमेदवार उमेदवारापैकी कसं आहे, घासून मतदान होईल, पण तुतारी शंभर टक्के पडेल.
निंबाळकर का नाहीत का?
हम्म.
हम्म.
शरद पवार साहेबांच्या मागे ठामपणे महाभारत उभं आहे.
हम्म, हम्म. निंबाळकरांनी तुमच्या गावात कामे वगैरे केली असतील की?
नाही, निंबाळकरचं काम नाही.
हम्म.
दादांचं काम आहे, दादांना आम्ही आमदारकीला सपोर्ट करू.
हम्म. बर, आमदारकीला दादांना.
हम्म. खासदारकीला देशाची निवडणूक आहे, त्यामुळं पवार साहेबाला.
हम्म. पवार साहेबाच्या मागं. काय नाव?
अं, ज्ञानेश्वर भारत जाधव.
गाव हीच का, उजनी?
उजनीचं.
बर, सध्या खासदारकीची निवडणूक चालू आहे. फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व धैर्यशील मोहिते पाटील हे अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून उभा आहेत.
काय मावा द्यायचा तुम्हाला?
तुम्हाला कोण योग्य येऊ वाट म्हणजे कोण येईल वाटतंय उमेदवार निवडून?
साहेब, माझ्या घरात आहे ते तीनच मतं.
हम्म.
मग मी तीन काय करणार माहिती आहे? एक कमळाला देणार आहे, एक अं, तुतारीला देणार आहे आणि एक आपलं ते अं,
हम्म.
वंचित.
हे वंचितला शिटे.
हम्म. का असं?
नाही, आता काय सगळे सगळे हे कधी बी एकत्र येते हो.
वर.
हम्म.
हं, त्यामुळे सगळ्याला एक एक.
सगळ्यालाच एक एक. होय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.